तर जीवन जगत असताना संगतीशिवाय माणसाचं जीवनच नाही. कोणाच्या ना कोणाच्या संगतीत राहावंच लागतं. कोणाच्याही संगतीत राहण्यापेक्षा माणसाने चांगल्याच्या संगतीत राहावं. बरोबर? शाळेत एक म्हणे पहा, डोळ्या शेजारी काय होतं पुढं? हा, वान लागत नाही पण गुण लागल्याशिवाय राहत नाही. त्याच्यामुळं चांगल्याच्या संगतीत जायचं. विठाला विठाला. कारण जशी संगत आहे तसं माणसाचं जीवन घडत असतं. मनुष्य जो घडतो हा संगतीने आणि बिघडतो तो सुद्धा संगती. आपण कोणाची करतो याच्यावर अवलंबून. थोडं पुराणाच्या आधाराने सांगायचं ठरलं, शुद्ध सात्विक ब्राह्मण कुळात जन्माला आलेला अजामिळ पण संगतीने बिघडला. त्याच्या विरुद्ध उदाहरण, दुष्ट असणाऱ्या वाल्याकोळी जो लोकांना मारायचा लुबाडायचा, पण नारदाची संगत झाली आणि संगतीने पतन उद्धार. संघाचा महिमा, माणसाचं पतन होतं हेही संगतीने आणि उद्धार होतो तो देखील संगतीने. तुमच्या आळंदीमध्ये असणारे वैकुंठवासी सदानंद गुरुजी आळंदीकर एक दृष्टांत सांगायचे. ते म्हटले, एक मनुष्य ताडाच्या झाडाखाली उभा होता. झाड कशाचं होतं बरं हो? हा हा वडाचं नाही, कशाचं? ताडाचं. ताडाच्या झाडाखाली उभा होता आणि दूध पित होता. काय पित होता? हा, मला सांगा, येणारे जाणारे माणसं काय म्हणत असतील त्याला? हा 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 दूधच पित होता बरं का, पण त्याच्यावर ताडी पिण्याचा आरोप येत होता. याचं एकमेव कारण तो त्या झाडाखाली उभा होता. म्हणून लक्षात ठेवा, आपण ज्यांच्या सोबत राहतो, ज्यांचा चहा पितो, लोक त्याच्याहून ठरवतात हे कोणत्या विचाराचे आहेत. विठाला विठाला. म्हणून सर्व छोटे छोटे बालगोपाळ एकत्रित येऊन श्रमाचं कार्य करतात. सांगितलं की आपल्या परिसरात शेजारी पाजारी आणखीन जे मुलं असतील त्या सर्वांना एकत्रित घेऊन येतात. या वयात हे संस्कार होणं महत्वाचं. जशी संगती घडते तसा बदल घडतो माणसाच्या जीवनात. एक उदाहरण सांगतो मुलांनो, एक पाण्याचा थेंब विस्तावावर जर पडला तर काय होईल? वा रे वा, टाळ्या वाजवा त्यांच्याकरता. खूप सुंदर उत्तर दिलं बा. नाही तर पोरांना विचारलं का पाण्याचा थेंब विस्तावावर पडला तर काय होईल? पोरं म्हणते इस्तू इजल. अरे वतायचं नाही म्हणलं, फक्त थेंब सांगा टाकायचं. उत्तर त्यांनी छान दिलं. मला वाटतंय पोरावते शाळेत सूत्र आहे ना त्याचं, एच टू ओ आहे का शाळेत सूत्र आहे त्याचं. अर्थात पाण्याचा थेंब विस्तावावर पडला तर त्याची वाफ होते. थोडं आपल्या भाषेत सांगायचं म्हटलं, पाण्याचा थेंब विस्तावावर जर पडला तर त्याला स्वतःचं अस्तित्व गमावं लागतंय. तो पाणी म्हणून शिल्लक राहत नाही.
पाण्याचा थेंब विस्तावर पडला तर स्वतःच अस्तित्व गमावून बसला. तोच पाण्याचा थेंब कमळाच्या पानावर जर पडला ना, मोत्यासारखा चमकतो. आणि तोच पाण्याचा थेंब स्वाती नक्षत्रामध्ये शिंपल्यामध्ये जर पडला तर त्याचाच काय बनतोय? मोती बनतोय. आणि तोच पाण्याचा थेंब सर्पिणीच्या मुखात पडला तर त्याचाच काय होतंय? पाण्याचा थेंब एकच आहे, संगती वेगवेगळी झाली, परिणाम वेगवेगळा झाला. विठाला विठाला. म्हणून जशी आपण संगत करणार आहे तसं आपलं जीवन घडणार. शास्त्राने संगतीचे तीन प्रकार सांगितले. पहिली संगती आहे कुसंगती, दुसरी संगती आहे विसंगती आणि तिसरी संगती आहे सत्संगती. कुसंगती कशाला म्हणायचं? दुर्जनाची जी संगत आहे हिला काय म्हणायचं? कुसंगती. वाईटाचा जो संघ आहे याला म्हणायचं कुसंगती. महाराज सांगतात खळाची संगती उपयोगाशी नाही. हा जो खळ आहे या खळाच्या संगतीत जायचं. दुर्जनाची संगत किती घातक आहे. महाराज म्हणले वाईट बिघडेल यात विशेष नाही, चांगला बिघडेल यातही विशेष नाही. महाराज म्हणले साधू असू द्या, पण साधू जर कुसंगतीत गेला त्यालाही बिघडायला वेळ लागत नाही.
कुसंगे नाडीला साधू जैसा, कुसंगे नाडीला साधू जैसा, कुसंगे नाडीला साधू जैसा, कुसंगे नाडीला साधू जैसा, एकनाथच्या संगे हिरा तो भंगला, एकनाथच्या संगे हिरा तो भंगला, कुसंगे नाडीला साधू जैसा, कुसंगे नाडीला साधू जैसा, कुसंगे नाडीला साधू जैसा, कुसंगे नाडीला साधू जैसा. हे विंचवाची नांगी तैसे दुर्जन संगाती, तैसे दुर्जन संगाती, तैसे दुर्जन संगाती.
खऱ्या अर्थाने दुर्जनाची संगत कशी? विंचवाची नांगी ना, त्याच्यात जे विष आहे ते फक्त कुठे नांगीमध्ये. पण महाराज म्हणले हा दुर्जन त्याप्रमाणे सर्वांगात त्याच्या विष भरलेलं आहे. विठाला विठाला.
म्हणून महाराज म्हणले तुका म्हणे क्षण नको तयाचे दर्शन, दुर्जनाचं दर्शनही नको, संगती तर नको, दर्शन का नको? महाराज म्हणले काय होतं, दुर्जनाच्या संगतीत महाराज म्हणले साधू जरी गेला तर त्यालाही बिघडायला वेळ लागत. याकरता महाराजांनी जे उदाहरण दिलंय ते कशाचं दिलंय? ढेकणाचं. अजून अजून कशाचं दिलं? हिऱ्याचं. हिरा माहिती आहे ना सगळ्याला? हिरा माहिती आहे का सगळ्याला? कसा किलो आहे? हा, पाहिलाच नाही. आपण हिरे पाहतो ते वेगळे, आपल्याला जे हिरे दिसतेत ना ते वेगळे हिरे. ते तरुण पोरा पोरांना माहिती हिरा ते हिरा पुडी, महिला मंडळाला माहिती हिरा हिरा बेसन पीठ. आपल्याला याच्याशी काही घेणं. नवरत्नापैकी एक अनमोल अशा प्रकारचं रत्न हिरा. हा पाहायला मिळणं जसं अवघड आहे, कळणं त्याच्याही पेक्षा अवघड आहे. जरी मिळालाच तो आपल्याला कळलंच असं सांगता येत. पण महाराज म्हणले तो जर ओळखायचा असेल तर संत महात्म्याने त्याचीही परीक्षा सांगितली. महाराज म्हणले काय करा, हिरा घ्या, त्याला ऐरणीवर ठेवा आणि वरून कशाने मारा, ते ऐरणीवर हिरा ठेवा आणि कशाने मारा. साधारण पाखवात लावायची असती, तिला म्हणायचं हातोडी. मिस्त्रीकडे असतो त्याला म्हणायचं हातोडा, आणि घिसाड्याकडे असतो त्याला म्हणायचं खण. मारायची पण ट्रॅक्टर राहते महाराज. ऐरणीवर हिरा ठेवा आणि कशाने मारा? ओरिजिनल हिरा असेल तर एक तर ऐरणीत घुसल, नाही तर घणात घुसल, पण फुटणार नाही. आता लक्षपूर्वक आहे का, जो हिरा घणाने फुटत नाही असा कणखर हिरा आहे. पण महाराज म्हणले त्याला जर येऊन ढेकून मिळाला तर घणाने न फुटणारा हिरा, त्याच हिऱ्याचं काय होतंय? चुरा होतोय. आता सर म्हणते तू बघतोय, तू म्हणतो चुरा होतोय, काय म्हणते पाणी होतंय. आता पाणी होतंय का लोणी होतंय का चुरा होतोय कधी कळेल आपल्याला? प्रयोग केल्यानंतर. प्रयोग करण्याकरता मी खूप दिवसापासून सज्ज आहे. ढेकणं भरपूर गोळा करून ठेवले, पण हिरा तुम्ही घेऊन या, मग प्रयोग चालू करू. विठाला विठाला. थोडं आपल्याला वेगळं सांगायचं. हा हिरा आपल्याला मिळल न मिळल हा आपल्या प्रारब्धाचा भाग. आणि मला वाटतं जरी मिळाला आणि भंगला तर कदाचित दुसराही मिळू. व्यवहारात लोक म्हणतात ना शिंदे महाराज, शिर सलामत तो पगडी जास्त. एकाला डाग पडले म्हणून काय झालं, दुसरा बांधू. विठाला विठाला. महाराज म्हणले हे आपण बदलू शकतो. भगवान परमात्म्याने जो आपल्याला अनमोल किमतीचा हिरा दिलाय ना, या हिऱ्याला बहुता दिसा फेरा आलाया बहुता नरदेह लाभला. हा जो अनमोल किमतीचा हिरा दिला देवाने आपल्याला, ह्या हिऱ्याला जा. हा जर हिरा दुपारी चारच्या नंतर पाऊले चालती पंढरीची नाही. हा जर हिरा दुपारी चारच्या नंतर तिसऱ्याच्या संगतीत जाऊन चौथीकडे घुसायला लागला ना, हा जर भांगला तर हा दुसरा मिळत नाही. विठाला विठाला दुर्भाग्य असे महाराज, सर्वात जास्त तरुण मंडळी जर कशाच्या आहारी असतील तर व्यसनाच्या आहारी गेलेली. काय याचं कारण असेल? माझ्या माहितीप्रमाणे, असं माझं वैयक्तिक मत आहे बा, हे व्यसनाच्या आहारी जे तरुण जातात त्याला दोन कारण आहेत. पहिलं कारण कोणतं असेल तर आपल्याकडे होत असणारे विवाह सोहळे. महाराज विवाह सोहळा कितीही गरीबाचा असू द्या, डीजे शिवाय लग्न लागत. एक दिवस मी असे झाडले त्या दिवशी ते लग्नात कोण होतं काय माहिती, तुम्ही होते का ते लग्नामध्ये? महाराज इतका विचित्र काळ आलाय महाराज. ते प्रिवेडिंगच्या नावाखाली अगोदर शूटिंग करतात आणि मग ते लग्नाच्या दिवशी दाखवलं जातं. मला काय तुमच्या जीवनातील अविस्मरणीय क्षण आहे जरूर ती पहा, पण हे पाहत असताना आपलं वैयक्तिक पहा, तुमचं प्रायव्हेट जीवन लोकांना कशा करता दाखवता तुम्ही? विठाला विठाला सांगायचंय, लग्नामध्ये डीजे शिवाय लग्नच नाही महाराज. किती गरीबाचं लग्न असू द्या, डीजे असतो. आणि डीजे म्हटलं का पुढची गोष्ट, बॉक्सचे बॉक्स आणून ठेवलेले आहेत महाराज लग्नावाल्यांनी. आणि त्याच्यामुळं काय करतात, कोणी कोणाला आग्रह करतं की माझी शपथ आहे तुला, आहे की नाही? असंच होतं की नाही? म्हणजे पहिलं व्यसनाला लागण्याचं कारण काय असेल तर विवाह सोहळे, आणि दुसरं तरुण पिढी व्यसनाला लागण्याचं कारण म्हणजे राजकारण. विठाला विठाला तरुण पिढी व्यसनाच्या आहारी जाते. मुद्दा म्हणून सांगतो मी आता, आपल्या हिंदू धर्म संस्कृतीमध्ये मनुस्मृतीला फार प्राधान्य आहे. या मनुस्मृतीमध्ये पापाचे प्रकार सांगितले, कायिक, वाचिक, मानसिक पाप, उपपाप आणि महापाप. महापापाचा विचार करत असताना शास्त्राने पंचमहापातक सांगितले. ब्रह्महत्या, ब्रह्महत्या काय पाप नाही, महापाप आहे. स्तेयम, चोरी करणं हे काय महापाप. सुरापानम हे काय महापाप. आणि गुरुपत्नी गमन, हे चार महापातक सांगितले. लोक म्हणले महाराज तुम्ही तर म्हणले पंच महापातक आहे, सांगताना तर चारच सांगितले. तर शास्त्र असं सांगतंय, ही चार महापातक जो करतो त्याच्या संगती जो राहतो तोही काय महापापी, तोही काय महापापी. म्हणजे आपण चोरी करत नाही, फक्त चोरी करणाऱ्याचा चहा पितो त्याला जेवढं पाप लागणार आहे तेवढंच पाप आपल्याला. आपण दारू पित नाही, पण पिणाऱ्याचा इंतजाम करून देतो, त्यांना जेवढं पाप लागणार आहे तेवढंच पाप आपल्याला लागणार आहे. विठाला विठाला.
हे मी सांगत नाही, हे धर्मशास्त्र सांगते, मनुस्मृती विचार आला. यापुढे जरी आता काही झालं असेल, आता तरी कुठे आजी उपदेश इथून तरी पुढं त्या ठिकाणी झालं गेलं गेलं. आता इथून पुढे आपण ठरवायचे की आपण कोणाच्या संगतीत आहे. दुर्जनाची संगती सर्वथा त्यजनीय संगती. महाराज म्हणले दुर्जन व्यक्ती आहे आणि तो आपला बाहेरचा मित्र आहे, जवळचा आहे. महाराज म्हणले जवळचा नाही, घरातला जरी असला तरी त्याचा त्यागच केला पाहिजे. राज्य माता
हे प्रल्हाद जनक विभीषण बंधू माता बिंदू भरत केली, राजमाता बिंदू भरत केली, विभीषण बंधू राजमाता बिंदू भरत केली, राजमाता बिंदू भरत केली, भरत केली.
लय टेन्शन घ्यायचं नाही, नुसतं लाला लाला केलं तरी वातावरण होतं. काय होतं, सगळ्या गोष्टी काही सगळ्याच्या पाठ. तुमच्या आळंदीमध्ये खूप अभ्यासू व्यक्तिमत्व होऊन गेले, तुम्ही ऐकले असेल, पैठणला त्यांचे कीर्तन असायचे. जगन्नाथ अण्णा पवार, वेदांत वाचस्पती जगन्नाथ अण्णा पवार, हजारो लोक महाराज त्यांचे कीर्तन श्रवण करत राहिले. आळंदीत ते सांगायचे बरं का, आळंदीत क्षेत्रात कीर्तन असलं का ते बोलायचे, या ठिकाणचे जे श्रोते आहेत या श्रोत्याच्या ग्रंथाच्या ग्रंथपाठ, कोणाचे? श्रोत्याचे बरं का, आणि श्रोते हुशारच असतात महाराज. श्रोत्याच्या ग्रंथाच्या ग्रंथपाठ, टाळकऱ्याचे अभंग पाठ आणि कीर्तनकाराचे कडवे पाठ. ज्ञानदेव म्हणे पुढं काय म्हणे तुम्हालाच माहिती. म्हणायचे श्रोत्याच्या ग्रंथाच्या ग्रंथपाठ, टाळकऱ्याचे अभंग पाठ आणि कीर्तनकाराचे कडवे पाठ. आणि याच्यातलं ज्याला काहीच कळत नाही ते धर्मशाळेचे मालक. कोणी कोणी कोणाचा त्याग केला? प्रल्हादे जनक विभीषणे बंधू राज्यमाता निंदू भरते केली. प्रल्हादाने बापाचा त्याग केला, विभीषणाने भावाचा त्याग केला, राज्यमाता निंदू भरते केली, भरताने आईचा त्याग केला, कारण ती दुर्जनाच्या व्याख्येत बसत होते. पहिली संगती मी आपल्याला सांगितली होती कोणती? कुसंगती, ही सर्वथा त्यजनीय आहे. दुसरी संगती कोणती होती पोराहो? दुसरी संगती कोणती सांगितली होती? तुमच्या लक्षात राहत नाही, हेच आमचं भांडवल. पहिली संगती सांगितली कुसंगती, दुसरी संगती विसंगती. दोन वेगवेगळ्या क्षेत्रातली माणसं एकत्रित आल्यावर जो अवमेळ होतो याला विसंगती म्हणतात. जगद्गुरु तुकोबारायांनी आपल्या गाथ्यामध्ये विसंगतीचं उदाहरण खूप गोड दिलं. महाराज म्हणले काय झालं, त्या कानाडी बाईने मराठा नवरा केला, कानाडीने केला मराठा भ्राता, एकाचे उत्तर एका नाही.
तुकाराम महाराजांचे शब्द आहेत बरं का. तुकाराम महाराज असं म्हणले नाही मराठी माणसाने कानडी बायको केली. काय म्हणले? कानडी बाईने मराठा नवरा केला. महाराज स्त्रियांना किती प्राधान्य आहे. आणि नेहमी करता स्त्रीच पुरुषाचं वरण करत असते. विठाला विठाला. पूर्वी काळ असं होतं महाराज, मुलं खूप मुली पाहिजे, दोन दोन चार चार मुलगी पाहायला गेलाय तर तुम्हाला पसंत नाही. काळ उलटा झालाय, पोरगीच म्हणते तूच मला पसंत नाही, असं काळ आलं. तुकोबारायांनी सांगितलं ते कानडी बाईने मराठा नवरा केला. आणि मग झालं काय, एकाचे उत्तर एका नाही. ती काय बोलत होती याला कळत नव्हतं, हा काय सांगत होता. भाषेची विसंगती. महाराज जिल्हा बदलला का भाषा बदलते, प्रांत बदलला का भाषा बदलते. तुम्ही पुण्यात जर कधी गेलात तर पुण्यात खूप शुद्ध आहे महाराज. सर टिंब देऊन आपल्यासारखं तूप नाही तुंप घेणार का, होय का, अगदी शुद्ध आहे अगदी. आणि हेच जर तुम्ही खाली विदर्भात गेला तर तिकडे लगेच मले तुले चालू होतं, मले तुले. इकडे खानदेशमध्ये गेलात तिकडे अहिराणी भाषा, अर्धी मराठी आणि अर्धी गुजराती. अहिराणी भाषा कशी आहे, अथा ना तथा, कथा काय अथा, ही अहिराणी भाषा ऐकून तर ठेवा फक्त. इकडे मुंबईच्या बाजूला तुम्ही गेला तर पुढे कोकण लागतं महाराज. कोकणातली भाषा वेगळी, नलाला पाणी आला कुठाला. म्हणजे महाराष्ट्रामधल्या महाराष्ट्रात कितीतरी भाषेचा बदल आपल्याला पाहायला मिळतो. आता महाराष्ट्र कुठून कर्नाटक कुठं, पहिली गोष्ट एवढ्या लांबचं जुळलंच कसं असेल. आमचे गुरुवारी राऊत बाबा सांगतात ते वारी जुळलं होतं. कुठाला त्यांनी एक दृष्टांत त्याच्याकरता सांगितलं. एक महाराष्ट्रातलं कुटुंब आणि कर्नाटकातलं कुटुंब दर्शनाकरता पंढरपूरला गेले. एका धर्मशाळेत शेजारी शेजारी रूम घेतले. महाराष्ट्रातलं जे कुटुंब होतं यांच्यासोबत मुलगा होता, कर्नाटकातलं जे कुटुंब होतं यांच्यासोबत मुलगी होती. दर्शन वगैरे करून आले, मग बसले निवांत, चर्चा चालू झाली. कशाची चर्चा? अमृत अनुभव, चांगदेव पासष्टी नाही का, कशाची? अहो लोक आळंदीला असू द्या, पंढरपूरला असू द्या, दिंडीत असू द्या, चर्चा मात्र. आमच्यासोबत चार पाचशे माणसं असतात सोहळ्यात महाराज. काही माणसं मी असे पाहिलेत महाराज, दररोज ठेप्याला पोहोचले का पहिला फोन, एक दिवस सुद्धा खाडा नाही. नित्य नियमानं आम्ही दररोज फोन करणारे काही माणसं. चोवीस तासात घरात काय बदलतो तरी काय दम निघत नाही, पोहोचले का पहिला फोन लावणार, हॅलो कस काय चाललंय, घरचे म्हणते तुम्ही गेल्यापासून बरं चाललंय. यांची चर्चा चालू झाली. महाराष्ट्रातलं कुटुंब आणि कर्नाटकातलं कुटुंब होतं, पण एकमेकाचे सोयरे निघाले. आणि मी मगाशीच काय सांगितलं, महाराष्ट्रातलं जे कुटुंब त्यांच्यासोबत मुलगा होता आणि कर्नाटकातलं कुटुंब त्यांच्यासोबत.
वेळ कमी असल्यामुळे पसंती झाली आणि लग्न लागलं नाही. लय गडबड तुम्हाला बुवा. थांबा जरा, मुहूर्त बिहूर्त पाहू द्या. त्यांनी सांगितलं आम्हाला इथं लग्न नाही लावायचं, आम्हाला कुठं लावायचंय? आमच्या दारात लावायचं. कुठं? कर्नाटकमध्ये. आता कर्नाटकमध्ये वऱ्हाड जायचं म्हणल्यावर टेम्पोने जीपने जाईल का? बरोबर. वऱ्हाड कशाने गेलं? रेल्वेने गेले का मामाच्या गाडीने? हा, रेल्वेने वऱ्हाड तिथं गेलं. पण तिथं गेल्यावर पंचायत अशी झाली, हे काय म्हणत होते त्यांना कळत नव्हतं, ते काय सांगत होते खुनवा खुनवीने जमलं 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 नाही, जास्त झोपायचं आणखी. वेळ कमी होता, कस तरी लग्न उरकलं माघ निघाले. कारण आता वाजले की हा तुम्हाला येतं का, वेळ कमी असल्यामुळे ते निघा लवकर, आता सगळं उरकलं. कशाने गेले होते जाताना? रेल्वेने. येताना सुद्धा रेल्वेतच बसले. हा, जरा थोडं रिझर्वेशन चांगलं करू आपण एसीचं. हा, नवरदेव नवरी करता असं खिडकीच्या बाजूला नवरदेव, शेजारी नवरी, कलवऱ्या, चित्र डोळ्यासमोर. हा, ज्यांना ज्यांनी रेल्वेने प्रवास केला असेल त्यांच्या लक्षात येईल, स्टेशन आल्याबरोबर पिवळ्या कलरचे पाटे असतात आणि काळ्या रंगाने ते गावाचे काय लिहिलेले असतात नाव. पहिलं स्टेशन ज्या वेळेला आलं, नवरदेव खिडकीच्या बाजूला होता, त्यांनी बाहेर पाहिलं पण त्याला काही कळालं नाही. आता त्याला कळालं नाही म्हणून त्यांनी बायकोला विचारलं, अगं बाई आता हे कोणतं स्टेशन आलं? हिने कोणत्या भाषेत विचारलं असेल? मराठीत. तिला कुठं मराठी कळत होती, तिला काही कळालं नाही. ती म्हणली काय म्हणता? ती काय म्हणली? काय म्हणता? पण ती कोणत्या भाषेत म्हणली असेल? कानडी भाषेत. ती म्हणली येनेंद्री. येनेंद्री म्हणजे काय म्हणतात? त्याला वाटलं स्टेशनचंच नाव येनेंद्री. त्यांनी लिहून घेतलं, सासर निघलं का पहिलं स्टेशन येनेंद्री. गाडी निघाली महाराज. परत दुसरं स्टेशन आलं. दुसरं स्टेशन आल्यावर परत तोच प्रकार घडला ना. परत त्यांनी विचारलं, अगं बाई हे कोणतं स्टेशन आहे? ती म्हणली येनेंद्री. त्याला वाटलं ती एक येनेंद्री ही एक येनेंद्री, दोन दोन गाव असतात, सुद्रुक बुद्रुक खुद्रुक. जसे आमचे दोन दोन वडुले, त्याला वाटलं दोन दोन येनेंद्री असतात. तिथपर्यंत जमला मेळ. पण काय झालं, ज्या वेळेला तिसरं आणि मोठं स्टेशन आलं, पण परत तोच प्रकार घडला ना. परत त्याने बायकोला विचारलं, अगं बाई हे कोणतं स्टेशन आहे? ती म्हणली येनेंद्री. म्हणलं एक झालं, दोन झाले, सगळे येनेंद्री आहे का तुमचे? दुसरं गाव आहे का नाही या भागात? त्याला राग आला महाराज, म्हणे दोन तास झाला म्हणे तू चेष्टा लावली माझी बाय, नवरा आहे मी तुझा, दोन तासापासून चेष्टा लावली, देऊ ठोका ठेवून. तो मारायला लागल्यावरती म्हणते कशामुळे मारता, काय झालं? तो म्हणला वडकुंद्री. तो म्हणला मग पहिल्यांदाच म्हणायचं ना वडकुंद्री स्टेशन आहे, कशाला ठोका घालला? याला म्हणतात विसंगती. एवढा आला. अशा वेगवेगळ्या प्रकारची विसंगती आपल्या जीवनामध्ये आपल्याला अनुभवायला येत असते. वास्तविक पाहता खऱ्या अर्थाने हे दोघं एकत्रित आले जीवनात आनंद मिळवण्याकरता, सुख प्राप्ती करता. पण यांच्या जीवनामध्ये सुख न पडता पदरात काय मिळालं?
म्हणून तरुण मंडळी आम्ही आवर्जून सांगत असतो, सध्याच्या काळामध्ये एकत्रित येत असताना थोडं उशिरा आलं तरी चालेल, पण विचाराने येणं महत्वाचं. सध्याच्या काळामध्ये एका विचाराचे, एका शिक्षणाचे, एका वयाचे आणि एका क्षेत्रातले माणसं एकत्रित येणं सध्या काळाची गरज आहे. नाहीतरी तसं मध्यस्थी तसे धोरण धरूनच लावतात. डॉक्टराला डॉक्टर येईन, मास्तराला मास्तर येईन, वकिलाला वकील येईन, महाराजाला अंगास जमला. अहो सारखं असेल तर ते काय होतं, मेळ होतो, नाही तर मग खटके उडतात. एक खूप शिकलेला होता आणि बायको अंगठे बदल. बरं याला अशी घाण सवय, मित्रमंडळी आल्याबरोबर मित्रा देखत बायकोवर वजन टाकायचं, इंग्लिश मधून बोलायचं. मित्रमंडळी आल्याबरोबर हातीला म्हणायचं टू कप टी, म्हणजे मी कायची कपटी, तूच कपटी, तो बाप कपटी. सरळ दोन कप चहा ठेव म्हणल्यावर काही बिघडतं, यालाच म्हणतात विसंगत. विठाला महाराज म्हणतात सत्संगती जीवनामध्ये, जीवनामध्ये देवाची किंवा संताची जर संगत केली तर जीवनामध्ये सुख प्राप्ती झाल्याशिवाय राहत. म्हणून गोपाळ म्हणले, देवा तू बोलावलं याचा परिणाम असा झाला, आम्ही तुझ्या संगतीत आलो म्हणून आमचं जीवन निश्चिंत झालं. तुझे संगती झाली आमुचे निश्चिंती. आता हे मागच्या आठवड्यात आपले विरकर गुरुजी होते ना, त्यांचं पुण्यस्मरण होतं आणि त्या पुण्यस्मरणाच्या दिवशी आमच्या आमचे नानासाहेबजी चेडे यांचं युट्यूब चॅनल आहे, त्यांनी त्या दिवशी शूटिंग केलं आणि ती निश्चिंत आता सगळ्या महाराष्ट्रात निश्चिंत झाली. विठाला विठाला. ज्या ठिकाणी भगवान परमात्मा असतो त्या ठिकाणी चिंता करण्याची गरज नाही. देव गोकुळात आल्याबरोबर गोकुळातली चिंता पळाली, चिंता ती पळाली, गोकुळामध्ये प्रवेश भितरे केला देवी. भगवान परमात्मा गोकुळात आल्यावर गोकुळात चिंता राहिली नाही. गोपाळ म्हणतात, देवा तुझ्या संगतीत आल्यामुळे आमचं जीवन निश्चिंत झालं, निश्चिंतता जीवनामध्ये प्राप्त झाली, कारण देवा तुझ्या संगतीत आलो. भगवंताने विचारलं आणखीन काय मिळालं? गोपाळ म्हणतात, देवा जे कधी पाहिलं नाही ते मिळालं. नाही देखील भोग सुखाचे सोहळे, देवा सुखाचे सोहळे तुझ्या संगतीत प्राप्त झाले.